मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे पप्प्याचं करायचं का? नारी शक्तीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसवाल्यांचं करायचं काय? नारी शक्तीचा अपमान करणाऱ्या राहुल यांचं करायचं काय?
एआय व्हिडिओद्वारे पंतप्रधान मोदींच्या मातोश्रींचा अवमान. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भाजपकडून तीव्र निषेध आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींचा एआयच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून अवमान केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकाराचा शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता parbhani शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात भाजप महिला मोर्चा प्रदेश सदस्य माजी नगरसेविका मंगलताई मुदगलकर, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आज चित्राताई यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष निषेधाचा एक विषय आहे. निवडणुकीचं कांड साध्य करण्यासाठी बिहारचे लोक मोदी साहेबांच्या आईवर आक्षेप घेऊन बोलत असतात आणि साध्य करत असतात. या अशा काँग्रेसला चांगला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. शेवटी आज इथं एवढं सांगायचं आहे, चित्राताईच्या आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व वाघिणी आहोत आणि आमच्या लाडक्या सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्यासुद्धा आम्ही वाघिणी आहोत. आम्ही ह्या लोकांना सळो की पळ करून सोडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशा परंपरेने सगळ्या मातृशक्तीचा आपण जो सन्मान करतो त्याप्रमाणे चालतो. त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे AI या माध्यमातून एक व्हिडिओ तयार करून आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या आईंचा जो एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामधून त्यांच्या मातोश्रीचा अपमान म्हणजे एक नारी शक्तीचा अपमान हा आम्ही कधीही सहन करणार नाही. ही एक खूप अपमानास्पद बाब आहे. त्यामुळे हा आम्ही आज निषेध मोर्चा महिलांकडून जाहीर करत आहोत. त्यामुळे एक निषेध, काँग्रेस पार्टीचा निषेध, निषेध, निषेध.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.